तर फायनली आम्ही पोचलो आहे आपल्या हॉटेलमध्ये. तर हा आहे प्राचीन मंदिर. तर मंडळी नमस्कार, मी नील बैकर स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जात आहोत Ujjain ला श्री महाकालेश्वर यांचे दर्शन घेण्यासाठी. तर हर हर महादेव हे महादेवाचं नाव घेत आपण या प्रवासाला सुरुवात केली आहे आणि मी आता पोचलोय वापीला. सकाळी सात वाजेपर्यंत मे बी आपण Ujjain ला पोहोचू. आता ट्रेनमध्येच आहे, थोडं घाई गडबडीत होतो त्याच्यामुळे व्हिडिओ स्टार्ट करण्यासाठी वेळ नाही मिळाला. खूप मजा येईल या सगळ्या प्रवासात. तर ओव्हरऑल व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. श्री महाकालेश्वर यांचे दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घडवणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. सुप्रभात मित्रांनो, तर आपण आता पोहोचलो Ujjain ला आणि आता पहिले आपली प्रायोरिटी आहे की आपल्याला हॉटेल बघायचं आहे, तर राहण्याची जागा, तिथे फ्रेश होऊया आणि नंतर मग दर्शनासाठी जाऊया. असा काही बाहेरचा नजारा आहे. तर मंडळी हॉटेलच्या शोधात आहोत आणि तर आता एक टपरी दिसली आपल्याला, मग आपण पहिले चहा पियाचा कार्यक्रम करूया. अरे घ्या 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 चहा घ्या, हे बघ चाय तुझी, बस बस. तर मंडळी पहिला चहाचा आस्वाद घेऊया आणि नंतर मग आपण आपण पुढे कार्यक्रमाला सुरुवात करू. ठीक आहे काय? ठीक आहे चाय, ठीक आहे, ठीक आहे काय चहा, ठीक आहे.
मज़ा आया।
असा काहीसा सिनारी आहे. तर फायनली आम्ही पोचलो आहे आपल्या हॉटेलमध्ये, जिथे आम्ही फ्रेश होणार आहोत. हॉटेल अयोध्यामध्ये आम्ही आलो आहोत. तर मंडळी आता आमचा फ्रेश वगैरे झालो आम्ही सगळेजण आणि आता आम्ही थेट जातोय मंदिराकडे. आणि अशा प्रकारची गर्दी पाहायला मिळते, बघूया, गर्दी तर अफाट असणार आहे.
प्रेम आमचा वाट काढतोय गर्दीत ना. तर प्रेमने आमचे घेतलेलं आहे फुलं आपल्या प्रभूंना चढवण्यासाठी स्टॉल आहे इकडे. आणि त्या दिशेला आहे आपली एंट्री. तर भैया लगा रहे Mahakal जी का टीका. तर अशा प्रकारचा आपल्या लागलेला आहे महाकालचा टीका. प्रेमचा पण लागलेला आहे, बघा कसा वाटतंय. हा हा, लय भारी. राहुल तुझा दाखव. मला दोन चिन्ह पण लावले, तुला ना लावले.
अबे साले.
तर प्रकारे अशा प्रकारे आपला टिळा लागलेला आहे आणि आम्ही जातो आता एंट्रन्सकडे. अशा प्रकारची पब्लिक आपल्याला पाहायला मिळते इकडे आणि अर्धे लोक दर्शन घेऊन आले आहेत. तरी अप्रॉक्स आपल्याला किती टाइम लागेल हे माहीत नाही दर्शनासाठी, पण बघूया. लवकर झालं तर आपल्याला दुसऱ्या प्लेसेस पण एक्सप्लोर करता येतील. लाईव्ह दर्शन चाललेलं आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे आहे लाईव्ह दर्शन. तर अशा प्रकारे आपण येतोय मंदिराच्या दिशेला. असं बघा, अशा प्रकारचं बाजार भरलेला आहे इकडे, रुद्राक्ष माळा वगैरे. हा बघ, इथं आहे ये चल. अरे ती पब्लिक पण तिकडे एवढी कसली. अच्छा एक्झिट केलाय वाटतं, तिथनं एक्झिट आहे, पुन्हा इथनं एंट्री आहे. तर फायनली आम्ही लाईनच्या दिशेला पोचलो. महादेव महादेव. आमचा प्रेम पुढे चालला आहे आणि आम्ही लाईनीमध्ये आहेत. हे बघा, तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवतो महाकालचा. आतमध्ये आपल्याला अलाउड नसणार आहे, तर इथे तुम्हाला दाखवतो दर्शन. तर मंडळी, आम्ही आलो आता जुन्या मंदिरात. हा जुना मंदिर आहे बघा. तर हा आहे प्राचीन मंदिर. अं, हा बघा, किती भव्य आहे. आणि इथं आहे गायत्री माता मंदिर आणि तिकडे आहे स्वप्नेश्वर महादेव मंदिर.
तर मंडळी, अशा प्रकारचे कार्विंग्स बनवले आहेत, अट्रॅक्शन्स बनवलेले आहेत आणि समोर तुम्हाला पाहायला मिळेल शिवजींची भव्य मूर्ती. हे बघा, मस्त प्रतिकृती आहे शिवशंकरांची आणि असे भरपूर सारे आहेत. आपण तिथपर्यंत जाणार आहोत आणि असं आपण चालतोय सगळी परिक्रमा करत. माझा गोप्रोचा ख्या स्कॅम झाला मित्रांनो, तुम्हाला सांगतो. मंदिराच्या आवारात व्हिडिओ बनवत होतो गोप्रोने आपल्या आणि गोप्रोमधले सगळे त्याने व्हिडिओ डिलीट केले. वा. तर मंडळी, अशा प्रकारचं इथे व्ह्यू आहे बसण्यासाठी आणि उन्हात अक्षरशः पाय करपलेले आहेत आमचे. हे बघा, अशी भोलेनाथांची मस्तपैकी मूर्ती विराजमान झालेली आहे. पण आम्ही आता कॅमेरा वापरत नाही आहेत, आम्ही मोबाईलमधनं शूट करतोय. कॅमेरा मी हातात ठेवला आहे.
चल झूठा.
तो सिक्युरिटी गार्ड बोलला की मोबाईलमधनं काढायचं तर काढा, कॅमेराचा वापर करू नका. आणि प्रेम बघा कसा स्मार्ट एकदम चष्मा बिष्मा लावून. आणि हा आहे राहुल, ओळख करून देतो. राहुल प्रेमचा मित्र आहे आणि आपल्यासोबत आला आहे आणि आपल्या ब्लॉगमध्ये पण आहे तो. अशा प्रकारचं काय तर आर्किटेक्चर बनवलं आहे.
तर मंडळी आता आपण चाललोय परतीच्या प्रवासाकडे. काय नाही, आपले व्हिडिओ तर आपल्याला घेता नाही आले, पण हे बघा अशा प्रकारचं आहे. आता इथून थेट आपण घरच्या दिशेला जायचं आहे. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी फायनली आम्ही आलो आहोत मंदिराच्या बाहेर आणि आता आम्ही प्लॅनिंग केलं आहे की आम्ही कालभैरवांच्या दर्शनाला जाऊ, म्हणजे कालभैरव मंदिरामध्ये जाऊ.